सकाळी सकाळीच पाऊस तर लागून गेलो आ. आणि ही बघा, ही ही असत बट मोगरी. ही बघा, अतिशय सुंदर वास हेंका येता. ही बघा कशी फुलली आहेत, कळे पण इले आहेत. आणि ही असत आपली साधी मोगरी, खूप सारी फुलली आहेत. रोज काढून गजरे करतो, पण आज पाऊस होतो सकाळीच आणि काल पण पाऊस होतो संध्याकाळी, त्यामुळे कळे काढूक मिळाक नाही. तर ही अशी सुंदर अशी फुलली आहेत भरपूर सारी आणि खूप छान सुगंध पसरलेलो हवेत यांचं. बघा. आणि ही असत मोगरी, ती पण फुलली आहेत खूप. ही बघा. आणि आता मी हे टोपलं घेतलंय, आता अननस काढूक जाऊया. आताच आपलं कोकण छान असं हिरवाईन नटलेला. आणि ह्याच्यात तरवो पेरलो. ऊन पडला, पाऊस गेलो. हयसर वाटेच्या दोन्ही साईडीक आमच्या सुंदर असो टाकळो रुजलो. टाकळ्याची भाजी.